हे साधारणपणे वर्ष जींचं जन्मशताब्दी वर्ष म्हणून अनेक ठिकाणी मराठी क्षेत्रामध्ये, अनेक शहरामध्ये, अनेक वाङ्मयीन मंडळांमध्ये जीएंच्या साहित्याचं पुनस्मरण करणारे अनेक कार्यक्रम झालेले आहेत. आज आपण पुन्हा एकदा इथे भेटतो आहोत. आत्ताच आमचे बॅनरमन क्लबचे अध्यक्ष आमचे मित्र गोविंद गावकर यांनी सांगितलं की केपे महाविद्यालयामध्ये आपण पूर्ण दिवसाचा अतिशय छान असा कार्यक्रम जीएंच्या संदर्भात त्यांच्या कथांच्या विविध छटा दर्शवणारा असा कार्यक्रम घेतलेला होता. स्वतः गोविंद गावकर हे जीएंचे फार जुने वाचक आहेत आणि एकदा वाचून ते थांबत नाही आहेत, तर पुन्हा पुन्हा त्यांचं वाचन सुरू होतं. अशाच एका कार्यक्रमाचं पुन्हा आयोजन करूया असं त्यांचं एक नियोजन होतं आणि त्याप्रमाणे आपण इथे जमतो आहोत. आजच्या या दिवशी व्यासपीठावर पुण्याहून खास आलेले पुराणिक सर, त्याचबरोबर बॅनरमन क्लबचे अध्यक्ष श्री गोविंद गावकर, आमचे मित्र ज्येष्ठ पत्रकार प्रशांत शेटे आणि आपण सर्व इथे जमलेले प्रेक्षकांमध्ये प्रमदा देसाईंनी जीएंच्या कथांमधील स्त्री विश्व या विषयावर पी एच डी केलेली आहे आणि त्याही निमित्तानं इथेच एक अतिशय सुरेख कार्यक्रम झालेला मला स्मरतो. अशा सगळ्या जी ए जीएंच्या साहित्यावर, जीएंच्या एकूण कथाविश्वावर प्रेम करणाऱ्या आपल्या उपस्थितीमध्ये हा एक आणखी एक कार्यक्रम संपन्न होतो. मित्र हो, आत्ताच प्रास्ताविकात सांगण्यात आलं की जीएंच्या कथाकडे कथांकडे पाहण्याची
आणि मराठी कथाकार जी ए कुलकर्णी. जी ए कुलकर्णी या यांचा यांनी आठ कथासंग्रह लिहिले, शंभर कथा लिहिल्या, काही पुस्तकं अनुवादित केली, हे काही त्यांना मोठमोठे पुरस्कार पण मिळाले. पण त्यांचं असाधारण वैशिष्ट्य, त्यांना युगप्रवर्तक का म्हणावं हे आता आपण पाहू. मराठीमध्ये त्या काही वेगवेगळे कथाकार होते, पण त्या प्रत्येक कथाकाराचं जे मुख्य वैशिष्ट्य होतं ते जीएंच्या शैलीमध्ये, जीएंच्या कथामध्ये नेक्स्ट एकवटलं होतं. नेक्स्ट हां नेक्स्ट नेक्स्ट. हां, आता हे हे आपण थोडा जीएंचा जीवनपट नंतर बघू. <clears throat> जीएंच्या कथांमध्ये नाट्यमयता होती, रहस्यमयता होती, त्यांचे जे व्यूह होते ते अतिशय प्रभावी होते. जीएंच्या कथांमध्ये अलंकारांची रेलचेल होती, शब्द प्रतिमांची पण शब्दशैलीची नजाकत होती आणि हे दोन गुण त्यांना थेट ज्ञानेश्वरांपर्यंत नेऊन पोचवतात. त्यांच्या कथेमध्ये शोकात्मक भान होतं. त्यांच्या शैलीमध्ये सगळ्यात मोठं म्हणजे जीएंनी प्रथमच मराठीत भावरूप विचार ही देणगी मराठीला दिली आणि त्यांच्या कथांमध्ये हे सतत येतं. भावरूप विचार हा त्यांच्या मूल्य शोधाच्या याने एकवटला आणि त्या भावरूप विचाराचं एक अंग होतं ज्ञान आणि एक अंग होतं भावना, आणि या त्यांच्या जीवनदृष्टीच्या ज्ञानात्मक तादात्म्यामुळे जीए हे अतिशय श्रेष्ठ ठरले. नेक्स्ट. हां, आता आपण त्या शैलीच्या जा कडे जाण्या अगोदर जीएंच्या कथांमध्ये नियतीला का इतकं असाधारण अवाजवी महत्त्व दिलं गेलं, कारण त्यांच्या जीवनावर जे दुर्दैवी आघात त्यांच्या लहान वयात त्यांना भोगावे लागले, त्यांच्या आईचा मृत्यू, वडिलांचा मृत्यू, दोन बहिणींचा मृत्यू, मावशीचा मृत्यू, याखेरीज त्यांची एकंदर आर्थिक परिस्थिती, एवढं भीषण दुर्दैवी अपघात त्यांच्या जीवनावर झाले आणि या अपघातांचं कलात्मक कलात्मक ज्याला रूप म्हणता येईल ते नियतीच्या रूपाने जीएंच्या शोधामध्ये उमटलं. असं जरी असलं तरी नियती थोडी जीएंवर कृपावंत होती. कशी कृपावंत होती तर जीएंच्या आवडीचा विषय इंग्रजी, ते त्यांना आयुष्यभर वाचायला मिळालं आणि शिकवायला मिळालं. आणि हे सहसा मिळत नाही की आपल्या आवडीच्या विषय आधी बोळी सरळ निरागस आहे, पण असं जाणवतं की लिलूनेही तिच्या आयुष्यात असंच एक काहीतरी केलं होतं की ज्याच्यामुळे तिलाही असं संकोचल्यासारखं झालं होतं. आणि या ठिकाणी जीएनी म्हटलेलं आहे, तेव्हा लिलूला वाटतं आणि लीला त्या मेधाची आई वत्सलाबाई कथेच्या शेवटी जात असतात, त्या चार पावलं मागे येतात आणि लिलूला म्हणतात, लिलू मुली लक्ष्मीसारखी आहेस ग तू, तो क्षण निर्णायक मृत्यूवर मात वगैरे. तर त्याप्रमाणे हा नायक निघालाय. त्या गीतपाखरूमध्ये तो जात असताना त्याला एक जटाधारी भेटतो आणि तो जटाधारी त्याचं दिशाभूल करायचा प्रयत्न करतो, तरी नायक पुढे पुढे जातो. नायका नायकाने आपल्या मनामध्ये मैत्री आणि प्रीती हे अशा दोन भावना त्याच्या दोन कुंड्यांमध्ये बियाच्या रूपाने ठेवल्या. तसंच दुःख आणि एकाकीपणा पण ठेवले.
आणि कथेच्या शेवटी एक पाऊल क्षितिजाच्या खाली पडलं, एक पाऊल वर आहे, त्या क्षणाला जिये याला मरण क्षण म्हणतात, मरण जाणीवेचा अंतिम क्षण. त्या क्षणाला त्यांना असं ऐकू आलं की एक गीत पाखरू म्हणजे एक, एक पाखरू आकाशामध्ये उडतंय, त्याच्याभोवती पाच सात पाखरं आहेत आणि त्याचे स्वर स्वर्गीय आहेत. <clears throat> आता जीएनचं वैशिष्ट्य म्हणजे काय की आपल्या जीवनामध्ये या ज्या चार शाश्वत भावना आहेत, मैत्री, प्रीती, एकाकीपणा आणि दुःख, त्या चार भावनांचे ऐहिक जीवनात येतात आणि जातात, पण पारलौकिक जीवनात जाताना त्या शाश्वत झाल्या आणि अनादी अनंत सुरामध्ये, स्वर्गीय सुरांमध्ये त्याचं गाणं झालं असं जीएनने लिहिलंय. आणि या चार भावना त्यांच्या नेहमी येतात अनेक कथांमध्ये. आईबद्दलचं त्यांची वात्सल्य भावना, ही भावना ही जीवनाचं सातत्य दाखवते, जीव वैशिष्ट्य. त्यांनी असं लिहिलंय की मध्यरात्री वीज कडाडताच आपल्या मृदू उष्ण छातीवर आश्रय देणाऱ्या आईचा आवाज. दुसरी भावना यौवन धूर्त स्त्रीच्या ओठाचा मधीर स्पर्श, हे जीवन संभवाची भावना, शाश्वत भावना आहे. नंतर द्वेषाचे ओरखडे, अंधाराच्या पडद्याचे अश्रू वगैरे. तर हे अशा रीते जीएनच्या व्यक्तिगत जीवनातले पक्षी चैतन्य रूप होऊन त्यांच्या प्रतिमात आले. नेक्स्ट. तसंच हे रातराणीमधलं निशिगंधाचं हे आहे फूल, तर त्याच्यावरही नेक्स्ट त्यांनी अशी प्रतिमा हे केलेली आहे. तर ती माणसाच्या वाट्याला आलंच नाही, आपल्या वाट्याला क्षुद्र स्वातंत्र्य आलंय आणि झंझावातात सापडून आंधळेपणाने हातवारे करतच आपण संपून जातो असं म्हटल्यानंतर ते पुढे तो महंत म्हणतो, नंतर तू वर आपल्या नेहमीच्या आयुष्यात गेलास तर पुन्हा वरील प्रमाणे पुन्हा वरील प्रमाणे या अत्यंत रित्या मृत शब्दांखेरीज काही नाही. वाचकांना विचार करण्यासाठी प्रवृत्त केलंय. नेक्स्ट. आता एक ऑर्फियस ही त्यांची अत्यंत सुंदर कथा आहे. ऑर्फियस आणि युरिडिसी ही ग्रीक मायथॉलॉजी पुराण कथांमधली एक कथा त्यांनी एक धागा शिल्लक असतो आणि तो धागा असल्यामुळे तो स्फटिक त्याला फेकून देतो. मग तो दुसऱ्यांदा येतो तेव्हा त्याने हे त्याचे हे जे संभाषण आहे कालीशी, त्यावेळी तो यशस्वी होतो, आसक्ती सोडून तो पुढे जातो. याच स्फटिक म्हणजे मन. जीएंना आपल्या मनाच्या पलीकडे काय आहे हे पाहायचं होतं आणि त्या मनाच्या पलीकडे गेल्यावर जीएंनी तो असा अनुभव व्यक्त केला आहे की अहंकार राहतो त्या माणसाचा, त्या प्रवाशाचा, आणि तो त्याचं मस्तक काली धडा वेगळं करते. पण त्याच्या आधीचं असं हे भाषण आहे की मृत्यूबद्दल त्यांनी वाचवतो. काय काय वेळेला मृत्यू हा तुमची सुटका करतो, पण मागून त्याने माझ्या पाठीत सुरा खुपसा असं माते तू करू नकोस. आणि त्यांनी त्या दोन वाक्यामध्ये आपल्या जीवनाचं परत एकदा सार काढलंय की आपल्याला जी तृप्ती मिळते ती क्षणिक असते. म्हणजे कुठलीही तृप्ती म्हणा, शारीरिक वासनेतली तृप्ती, प्रेमातली तृप्ती किंवा कुठल्याही भावनेतली तृप्ती क्षणिक असते. मग परत ती परत मिळवा हे असं माझ्या पुढे मानचिन्ह राहावं असं जीएंनी मृत्यू संकल्पनेत उत्तम व्यक्त केलं. नेक्स्ट. तर ही अस्थिस्तोत्र ही जी कथा आहे त्याला मी बॉन्साय महाकाव्य म्हणेन. जीएनची काही कथा महाकाव्यासारख्या आहे. महाकाव्य म्हणजे काय, तर महाकाव्यामध्ये निसर्ग असतो, प्राणी असतात, वनस्पती असतात. हा निसर्गाचा भाग झाला. मानवेतर जीवन, मानवी जीवनातलं सुख आणि दुःख, अद्भुतता, विलक्षणता, आपले तिन्ही काय, वर्तमान काय, भूतकाळ, भविष्य काय, हे पण असतात. हे सगळं जे एकजीव एकवटलेलं एकात्म असतं त्याला महाकाव्य म्हणतात. आणि हे अस्थिस्तोत्र हे अडीच पानाचं ते खरोखरच महाकाव्य संबंध नाही, ते उदासीन आहे, निर्विकार आहे. आणि हा समुद्र, तुम्ही आता मडगावच्या समुद्रावर बीचवर जाऊन समुद्र बघितलात कुठेही, आणि तुम्ही नुसते स्वस्थ बसलात, तुम्ही एका ठिकाणी लिहिले की आपल्याला पहिल्या ती बीचवरलं सौंदर्य दिसतं, मग काय कायला लाटा दिसतात, छान वाटतं. पण जिये त्याच्या पलीकडे गेले. जियेंना काय दिसलं तर समुद्र हा अनादी अनंत काळापासून आहे, तो अफाट आहे आणि त्याच्यात काहीही बदल होत नाही. या किनाऱ्यावर हा जो शिंपला आहे, हे जो एक वृद्ध माणूस कवटीत शिरतो ते आहे, तो येतो काय जातो काय त्याला काय फरक पडत नाही, असं अनंत काळापासून त्यांनी ते व्यक्त केलं आहे. आणि जिये स्वतः हे जीवन रहस्यावर चिंतन करणारे थोर योगी होते. ढीग पडलेला आहे, त्यात एक डायनॉसॉरच्या अजस्त्र कवटी आहे, त्या कवटीमध्ये तो शिरला आणि त्याने काय केलं तर गुडघ्यावर हात टेकले आणि एकाग्र चित्ताने तो जीवन रहस्यावर चिंतन करू लागला. माणूस बाहेर आला.
सहाय्यक प्राध्यापिका दीप्ती फळदेसाई हिला विनंती करते की तिने आभार प्रदर्शन व्यक्त करावे.
कौतुकाचा हा सोहळा पावला आणि धन्य झाला. कौतुकाचा हा सोहळा पावला आणि धन्य झाला. रसिक हो, कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यावर आल्यानंतर मला या काव्य ओळी मुद्दाम म्हणाव्याशा वाटल्या, कारण आपल्या सर्वांचे लाडके मराठी साहित्यातले एक अजरामर असे लेखक म्हणजेच जी ए कुलकर्णी आणि त्यांच्या कौतुकाचा सोहळा पार पाडण्याची एकूण कल्पना घेऊन या व्याख्यानाचा घाट जो आहे तो आयोजकांतर्फे घालण्यात आला आणि आज अनेकांच्या मदतीने तसेच आपल्या वक्त्यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाने आणि तुम्हा सर्व रसिकांच्या उपस्थितीने हा कौतुकाचा सोहळा इथे खरोखरच धन्य आणि पावन झाल्याची प्रचिती येते आहे. सर्वप्रथम आपल्या आजच्या कार्यक्रमाचे दोन्ही प्रमुख वक्ते आदरणीय पुराणिक सर आणि कुलकर्णी सर या दोन्ही वक्त्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण आणि विवेचक किंवा चिकित्सक अशा मार्गदर्शनाने या कार्यक्रमाला केवळ बहारदार बनवले असेच नाही, तर एकूणच ह्या व्याख्यानांच्या आधारे जीएंच्या कथेच्या अभ्यासाची एक अत्युच्च अशी पायरी उलगडून दाखवलेली आहे असं म्हटल्यास ते बिलकुल वावगे ठरणार नाही. त्या
समुद्र अफाट, डायनॉसॉरची कवटी अफाट, मग माणसाची कवटी, माणसाची कवटी आणि धड. तर त्या माणसाच्या कवटीमध्ये एक कीटक शिरला आणि त्याने त्याचा आश्रय घेतला. मग परत सूर्यप्रकाशाने ती कवटी फुटली, मग कीटक, मग त्याच्यात एक मुंगी गेली. मग असं असं करत ते आपलं जे अमिबा आहे लाखो वर्षापूर्वीचं तिथपर्यंत ते गेले. असं रिग्रेशन ज्याला म्हणतात. आणि त्यांनी त्यावरून दाखवलं की हे जीवन येतंय जातंय पण समुद्र निश्चल आहे. नेक्स्ट. आता ही जीएनची एक फारच अप्रतिम कथा आहे. आता ही एकोणीसशे साठ ते ऐंशीमध्ये अस्तित्ववाद आला. त्यावेळेला आता मी आता एक पुढे ती स्लाईड आधीच घेतो. तर जी
हातभार लावून हा कार्यक्रम यशस्वी केला. त्यामध्ये प्रमदा मॅडम आहेत किंवा प्रशांत शेट्टे सर आहे, शुभलक्ष्मी नाईक गावकर आहे, त्यांचेही मी आयोजकांतर्फे मनस्वी.